बघा, काही माणसांना एक काम पूर्ण करण्यास 15 दिवस लागतात. जर माणसांची संख्या 3/5 केल्यास त्या कामास आणखी किती दिवस लागतील असा प्रश्न सोडवायचा कसा सर? प्रश्न समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. काही माणसं, लक्ष द्या लेकरांनो, काही माणसं, माणसांची संख्या दर्शवली नाही, ती आपण यक्स समजू. ही यक्स माणसं ते काम 15 दिवसात करतात. ही पहिल्या राशीची मांडणी झाली. मात्र गणित म्हणते जर का माणसांची संख्या 3/5 केली तर त्या कामास आणखी किती दिवस लागतील? आता माणसांची संख्या 3/5 केल्यास कामास लागणारे दिवस, पूर्वीचे माणसं यक्स, या माणसाच्या 3/5 माणसं पर्टिक्युलर ते काम किती दिवसात करतील हे आपल्याला यातून उत्तर निघेल. लक्ष द्या. आता माणसं किती मग? यक्स 3 सोबत गुणीला 3 यक्स छेदस्थानी 5. ही दुसऱ्या राशीतील माणसं. या गणिताची मांडणी केली म्हणजे तुमच्या लक्षात येईल, काही माणसं एक काम 15 दिवसात पूर्ण करतात. आता माणसांची संख्या 3/5 केल्यास त्या कामास आणखी किती दिवस लागतील? म्हणजे थोडंफार काम झालेलं आहे काही माणसाकडून आणि नंतर गेर बदलला, म्हणजे कसा, तर माणसांची संख्या 3/5 केली, काही माणसं कामावरून काढून टाकली, मग त्या कामास आणखी किती दिवस लागतील? आपण हे जे करा लागलो यातून यापूर्वीच्या माणसाच्या 3/5 माणसं ते टोटली काम किती दिवसात करतील? त्यांचं स्वतःच हे काम करण्याचं मनुष्यबळ, काम करण्याची कार्यक्षमता यातून निघणार आहे. लक्ष द्या. म्हणजे आता यक्स गुणिला 15 कडे येताना हे 5 गुणिला मांडावे लागतात समोर 3 यक्स. लेकरांनो लक्ष द्या, यक्स गुणिला 15 गुणिला 5 कडे येताना 3 भागीला स्वरूपात मांडा, यक्स एकटे राहू द्या. हा भाग 5 न गेला, यक्स गुणिला 5 गुणिला 5 समोर यक्स. लेकरांनो यक्सला यक्स कटले आणि पाचा पाचा 25 झाले. मग 25 हे या प्रश्नाचं उत्तर का हो सर? नाही. अर्थात हे पूर्वीचे जे माणसं आहेत यक्स, हे यक्स माणसं ते काम 15 दिवसात करतात, मात्र या माणसांच्या 3/5 माणसं हेच काम 25 दिवसात करतात. इथं काम सुरू झालेलं आहे आणि अचानक काही माणसं कामावरून गारद केली, काढून टाकली. माणसांची संख्या 3/5 केली. मग त्या कामास आणखी किती दिवस लागतील? मग या 25 मधून हे पूर्वीचे लागणारे 15 दिवस वजा करा. लेकरांनो लक्ष द्या, 25 मधून हे 15 वजा करा. पूर्वीच्या काही माणसानं काम केलेलं आहे आणि नंतर अचानक काही माणसं कामावरून कमी केली. म्हणून प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर काय? 10 हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये लेकरांनो दर्शवलेलं आहे. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी लेकरांनो कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.